नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत संपत्तीसाठी मुलानेच केले आईला ठार. ही घटना सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा या तालुक्यामधील जगलंगी नावाचे गाव आहे. त्या गावामध्ये राहणारा धोंडप्पा चौगुले, वय वर्ष 65, हे शेतकरी राहतात. 14 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास त्यांचा भाचा चनप्पा याने फोन करून सांगितले की तुमची बहीण हिचा चिगलगी येथे मृत्यू झाला आहे. चिकलगी या गावामध्ये आपल्या बहिणीच्या घरी जाऊन धोंडप्पा हा नातेवाईकाच्या मध्ये जाऊन बसला होता. तेथे गेल्यावर आपला भाचा याला विचारले की अरे बाबा, माझी बहीण कशी काय मेली र, अचानक काय झालं तिला? त्यावेळी चनप्पा हा रडवलेल्या सुरात आपल्या मामाला म्हणाला, मामा, माझी आई हार्ट अटॅकने गेली आहे. असे म्हणत तोही नातेवाईकामध्ये रडू लागला. तर कुणाला कधी आणि कसा हार्ट अटॅक येईल हे सांगता येत नाही, असे मनाशी म्हणत धोंडप्पा हे शोकमग्न अवस्थेत त्या ठिकाणी बोलत होते. थोडा वेळ त्या नातेवाईकात बसल्यावर ते इतरांशी बोलू लागले आणि म्हणाले, परवाच येऊन गेलो होतो, बघा चांगली ठणठणीत होती माझी बहीण आणि आज ती आम्हाला सोडून गेली. बघा, हा हार्ट अटॅक काही सांगून येत नाही, असे ते नातेवाईकांना म्हणू लागले. तेवढ्या त्यातील एक नातेवाईक त्यांना म्हणाला, अहो काय बोलताय, तुमची बहीण तर विहिरीत पडून मेली नव्ह का? आम्हाला तर चनप्पा याने असं सांगितलं आणि तुम्ही तर म्हणता की तुमची बहीण हार्ट अटॅकने मेली आहे म्हणून. अहो मी काय माझ्या मनाचं सांगतोय, मला तर चनप्पानं असं सांगितलं आहे की आई हार्ट अटॅकने गेली म्हणून, असे धोंडप्पा त्या नातेवाईकांना म्हणाले. तसे सर्वजण एकमेकाकडे पाहू लागले. काहीतरी नक्कीच गोडबंगाल आहे. कालपर्यंत चनप्पा याची आई चांगली होती आणि आज कशी गेली, अशी चर्चा त्या नातेवाईकामध्ये रंगू लागल्याने भाऊ या नात्याने धोंडप्पा याने आपला भाचा याला बोलावून घेतले आणि त्याला सांगितले की तू पोलिसात खबर दे. तेव्हा तो जरा टाळाटाळ करू लागला.
धोंडप्पा चौगुले यांनी त्याला समजावून सांगितले आणि तू पोलीस ठाण्यात जाऊन या घटनेची माहिती दे, पुढचं पुढं बघू. आपले नातेवाईक लोक वेगळेच बोलायला लागलेत, कुणाच्या मनात काही शंका राहायला नको, उद्या तुलाच लोक नाव ठेवतील असा धोंडप्पा यांनी आग्रह धरल्याने शेवटी चनप्पा याने 15 नोव्हेंबर 2024 रोजी मंगळवेढा पोलीस ठाण्यात आपली आईचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याचे कळविले आणि या घटनेची माहिती मंगळवेढा पोलीस ठाण्यात मिळताच पोलिसांचे एक पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेहाची पाहणी केली तर अंगावर कोणत्याही प्रकारच्या मारहाणीच्या खुणा त्यामध्ये दिसत नव्हत्या. त्यामुळे पोलिसांनी चनप्पाच्या आईचा मृतदेह पंचनामा करून पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवला व त्यानंतर तो मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तोपर्यंत इकडे पोलिसांच्या हाती पोस्टमार्टमचा अहवाल आला होता आणि त्या अहवालामध्ये असे होते की मानेचे हाड मोडल्याने तिचा मृत्यू झाला असा अभिप्राय डॉक्टरने दिला होता. त्यानंतर पोलिसांनी नातेवाईकाकडे चौकशी केली तेव्हा काही जणांनी तिचा हा मृत्यू हार्ट अटॅकने तर काही जणांनी तिचा मृत्यू विहिरीत पडून झाला असल्याचे सांगितले. तिचा मुलगा चनप्पा याने आम्हाला सांगितले असल्याचे असे ते म्हणू लागले. त्यामुळे पोलिसांचा संशय हा तिचा मुलगा चनप्पा याच्यावर येऊ लागला. पोलिसांनी चनप्पा याचा मामा धोंडप्पा चौगुले याच्याकडेही चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितले की चनप्पा हा शेतजमिनीसाठी जमीन माझ्या नावावर कर म्हणून त्याची आई हिच्याशी भांडण करत होता. 2च दिवसापूर्वी मी तिला भेटायला आलो होतो तेव्हा तिने मला सांगितले होते की माझा मुलगा चनप्पा याने शेतजमीन नावावर कर म्हणून माझ्याशी भांडण केले होते व त्या भांडणामध्ये त्याने मला मारहाणही केल्याचे सांगितले. तेव्हा मी माझा भाचा चनप्पा याला सांगितले की तू तिला मारहाण करू नकोस आणि लगेच मला तिच्या मृत्यूची बातमी कळाली. त्यानंतर धोंडप्पा चौगुले यांनी मंगळवेढा पोलीस ठाण्यात आपली बहीण हिला तिचा मुलगा चनप्पा याने कोणत्या तरी हत्याराने मारून खून केला अशा प्रकारची तक्रार दाखल केली. यावरून पोलिसांनी चनप्पा हत्ताळी याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी त्याची पोलीस कोठडीत कसून चौकशी केली असता तेव्हा त्याने सांगितले की साहेब, मी माझ्या आईला अनेक वेळा सांगितले होते की शेतजमीन माझ्या नावावर कर. मात्र ती माझे काही ऐकत नव्हते. यावरून आमच्या दोघांमध्ये नेहमी भांडणे होत असत. दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी याच कारणावरून माझ्या आईशी भांडण झाले आणि त्या भांडणामध्ये मी रागाने माझ्या आईच्या मानेवर लाकडाने वार केला आणि त्यामध्येच माझ्या आईचा मृत्यू झाला. त्यानंतर मी घाबरलो. नातेवाईकांना काय सांगावे म्हणून मी माझ्या आईचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला, तर काही नातेवाईकांना ती विहिरीत पडून मृत्यू झाल्याचे सांगितले. मी मात्र वेगवेगळी कारणे सांगितल्याने माझा मामा धुंडप्पा याला संशय आला आणि त्यांनी मला पोलीस ठाण्यात तक्रार करण्याचा आग्रह धरल्यामुळे पोलिसांना माहिती देण्यात आली आणि माझा बनाव उघड झाला. चनप्पा याने आपल्या आईचा खून केल्याची कबुली पोलिसांना दिली. यावरून पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.